पुणे शहर पुन्हा एकदा हादरलं. घटनाही तशीच होती. भारतीय जनता पार्टीचे विधान परिषदेचे आमदार योगेशजी टिळेकर यांचे सख्खे मामा रोजच्या नियमितप्रमाणे पहाटे व्यायाम करण्यासाठी तिथे गेले होते. तर त्यांचा पहाटे 6 वाजता अपहरण करून 12 तासाच्या आत खून करण्यात आला. त्याचा संपूर्ण घटनाक्रम कसा आहे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण महत्त्वपूर्ण होणार आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत पहा आणि तुम्ही पाहताय संभाजी अरुणपुरा युट्यूब चॅनल. तर सतीश वाघ हे योगेश टिळेकर यांचे मामा होते. ते पेशाने एक हॉटेल व्यावसायिक होते. त्यांचे खडकवासला मांजरी या भागामध्ये गाळ्या भाड्याने दिले होते. तर आणि त्यांचे मांजरी भागात 2 एकर जमीन सुद्धा होती. त्यांना एक व्यायामाची आवड होती. त्यांनी सगळा हॉटेल व्यवसाय सोडून हॉटेल हे भाडेतत्वावर देऊन त्यांनी शेती करण्यासाठी त्यांच्या मांजरी या गावी गेले होते. नंतर त्यांनी नियमितप्रमाणे त्यांच्या हॉटेलच्या परिसरात व्यायामासाठी येत होते. तर त्यांनी नियमितप्रमाणे आल्यानंतर पुढे काही लोक फोर व्हीलर घेऊन त्यांचं अपहरण करण्यासाठी तिथे थांबले होते. तर ते त्यांना सुरुवातीला मित्राला भेटून ते पुढे काही अंतरावर 100 मीटरच्या अंतरावरती तिथे गेल्यानंतर त्यांचं तिथं अपहरण करण्यात आलं. अपहरण करण्यात आल्यानंतर त्याने आरडाओरड करण्याचा प्रयत्न सुद्धा केला, मला वाचवा, मला वाचवा. पण तिथे कोणी नसल्याने त्याला ही आवाज मित्राला ऐकू गेला, पण मित्रांनी पाठलाग करण्याचा प्रयत्न केला, तो प्रयत्न सुद्धा अयशस्वी ठरला. ते लगेच त्यांनी हीच बातमी त्यांच्या घरच्यांना सांगितली, त्यांच्या मित्रांना सांगितली. मित्रांनी आणि त्यांच्या घरच्यांनी सुद्धा त्यांचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, पण ते त्यावेळी सापडले नाहीत. लगेच ही बातमी त्यांनी पोलीस स्टेशनला कळवली. पोलिसांनी सुद्धा एक पुणे एसपीच्या अंडरखाली 10 टीमा पाडण्यात आल्या. पुणे शहर असेल, महाराष्ट्राच्या बाहेर असेल, नंतर महाराष्ट्रात काही ठिकाणी असेल, त्यांचा शोध घेण्यात आला. पण 12 तास उलटून झाल्यानंतर सतीश वाघ यांचा शोध लागत नव्हता. नंतर शिंदवणे घाट या भागात काही लोक फिरण्यासाठी तिथे गेले होते. तिथे गेल्यानंतर तिथे एक त्यांना मृतदेह आढळून आला. मृतदेह आढळून आल्यानंतर ही माहिती कळताच त्या लोकांनी पोलीस स्टेशनला माहिती दिली. पोलीस स्टेशनला माहिती दिल्यानंतर पोलीस तात्काळ ते तिथे गेले आणि हा मृतदेह सतीश वाघ आहे ही त्यांची ओळख पटवण्यात आली. तर नेमका हा मृत्यू कशामुळे झाला हे अजून अस्पष्ट असलं तरी काही एक संशयित 2 लोकांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्यामुळे त्यांचा वेगवेगळ्या अँगलने सुद्धा तपास चालू आहे. घरच्यांनी नेमका कोण व्यावसायिक दृष्ट्या झाला की प्रॉपर्टीच्या दृष्टीने झाला हे सुद्धा पाहत आहेत. तर विधान परिषदेचे आमदार योगेश टिळेकर यांनी सुद्धा माहिती दिली की आमच्या मामाची कोणासोबत वैर नव्हतं, त्यामुळे हे नेमकं कशामुळे हे झाला, मृत्यू झाला हे सुद्धा त्यांनी स्पष्ट केलेलं नाही. तर मित्रांनो, ही माहिती कशी वाटली? ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.